नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय या ठिकाणी समोर आला आहे की बघा, शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी देण्याची शक्यता आहे. तर बघा, या ठिकाणी निवडणुकी अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांनी अशी घोषणा दिली होती की सर्व शेतकऱ्यांना ही कर्जमाफी लवकरात लवकर आपलं सरकार निवडून आल्यावर करेल, परंतु आतापर्यंत या ठिकाणी कर्जमाफी झालेली नाही. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे याची माहिती आपल्या चॅनलच्या हाती लागली आहे. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काय कर्जमाफी होणार आहे ही शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तर याच्या मागचे प्रूफ आहे. बघा, या ठिकाणी शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पात जाहीर होण्याची अपेक्षा. तर बघा, या ठिकाणी जो का आता पुढील अर्थसंकल्प होणार आहे या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीविषयी निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे की कर्जमाफी कधी होणार आहे, कर्जमाफी कधी करायची आहे. पुढं या ठिकाणी अर्थसंकल्प राहिला आहे, ज्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याचा कर्जमाफीचा या ठिकाणी निर्णय निघणार आहे. त्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होणार हे स्पष्ट होणार आहे. आणि हे पुढील जे अर्थसंकल्प आहे हे झाल्यावर या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाऊ शकते. भाजपने निवडून आल्यानंतर आतापर्यंत कर्जमाफी केली नाही, पण आता 10 मार्चला सादर होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री या ठिकाणी बघा, अर्थमंत्री अजित पवार शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करतील अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी लागलेली आहे. सरकार कर्जमाफी करेल या आशेवर शेतकरी आहेत. भाजप आणि महायुतीने केवळ बघा, या ठिकाणी भाजप आणि महायुती सरकार हे यांनी असे घोषणा केली होती, यांनी असे वचन दिले होते शेतकऱ्याला की आम्ही नुसतंच या ठिकाणी बघा, आम्ही नुसतंच कर्जमाफी करणार नाहीत, तर या ठिकाणी बघा, आम्ही शेतकऱ्याला पूर्ण या ठिकाणी कर्जमुक्त करणार आहे. म्हणजे की बघा, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही तर बघा या ठिकाणी 2-3 लाख अशी कर्जमाफी करणार नाही की आम्ही शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज माफ करणार आहोत. म्हणजे की शेतकऱ्याच्या डोक्यावर 5 लाख ते 10 लाख जरी कर्ज असेल तरी देखील माफ करणार अशी घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी केली होती. शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की पुढील अर्थसंकल्पात या ठिकाणी कर्जमाफी होईल. निवडणुकी अगोदर भाजप सरकारने शेतकऱ्यांना असे आश्वासन दिले की आम्ही कर्जमाफी करू. तर बघा, या ठिकाणी आता जो काय अर्थसंकल्प आलेला आहे त्या अर्थसंकल्पात निश्चित कर्जमाफी होणार आहे. भाजपने एक पाऊल पुढे जाऊन कर्जमुक्तीचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असे प्रचारादरम्यान खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्जमुक्ती करण्यात येईल असे सांगितले होते. भाजप आणि महायुतीच्या आश्वासनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी महायुतीला घवघवीत यश दिले आणि महायुती सरकार ही पुन्हा या ठिकाणी सत्तेवर आली. शेतकरी कर्जमाफीची आता वाट पाहत आहे. राज्यातील जवळपास निम्म्या शेतकऱ्यांकडे बँकांचे कर्ज थकीत आहे. थकीत पीक कर्जाची रक्कम जवळपास 31,000 कोटींच्या दरम्यान आहे. सध्या चर्चा आहे की सरकार कर्जमाफीचे आश्वासन दिल्यानेच शेतकरी कर्ज भरत नाहीत. ही गोष्ट काही प्रमाणात खरी असली तरी पूर्ण सत्य नाही. काही जनता असेही म्हणते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केल्यामुळे शेतकरी आता कर्ज भरेना नाही. तर हे थोड्याफार प्रमाणात खरे आहे, परंतु पूर्ण सत्य नाही. कारण कर्ज भरण्याइतपर्यंत शेतकऱ्यांचे अर्थकारण सक्षम झालेले नाही. 2023मध्ये देशात दुष्काळी परिस्थिती होती. उत्पादन खर्च जास्ती आणि उत्पादन कमी. उत्पादनाला या ठिकाणी खर्च जास्त लागत होता आणि उत्पन्न हे शेतकऱ्याला कमी मिळत होते. यामुळे शेतकऱ्यांकडे उत्पादनातून योग्य परतावा मिळाला नाही. याच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे उत्पादन कमी राहून अपेक्षित भाव शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडे पैशाची कमतरता आहे. त्यामुळे शेतकरी हे कर्ज भरू शकत नाही. तूर, हरभरा भावात तेजी आली, पण तेजीचाही लाभ खूपच कमी शेतकऱ्यांना मिळाला. तर चालू हंगामात उत्पादन जास्त असून बाजार भाव नाही. कापूस आणि सोयाबीनचे भाव निकाची पातळीवर पोहोचले. सोयाबीन बाजार भाव तर गेल्या 15 वर्षातील निचांकी पातळीवर आला. सध्या पिकांना मिळत असलेल्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघत नाही, मग कर्ज कसं भरणार हा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. यामुळे शेतकऱ्यांची कर्ज हे थकबाकी वाढली आहे. कर्ज थकल्याने शेतकऱ्यांची अनेक बाजूने कोंडी होत आहे. नवीन कर्ज तर मिळत नाही. शेतकऱ्यांना मिळणारे इतर लाभ कर्ज खात्यात वगळले जात आहेत. हमीभाव माल विकल्यानंतर खात्यात जमा होणारे पैसे कर्ज खात्यात वजा केले जात असल्याचे काही शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी अत्यावश्यक बनली आहे. तर बघा, या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी अर्थसंकल्प होणार आहे. 10 मार्चला अर्थसंकल्प होण्याची शक्यता आहे आणि 10 मार्चलाच अर्थसंकल्प होणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय या ठिकाणी नक्कीच घेण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळाली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे कर्ज हे लवकरात लवकर माफ होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळाली आहे. अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे हे लवकरात लवकर पुढील अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती न्यूज.